Yashasvi Udyojak मध्ये आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आज आपण अशा एका प्रतिभावान उद्योजिकेबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी आपल्या कल्पकतेने आणि मेहनतीने एक छोट्या व्यवसायाला मोठ्या यशस्वी ब्रँडमध्ये रूपांतरित केले आहे. मिसेस ऋचा तांदुळवाडकर, वेदास क्राफ्ट क्रिएशन नावाच्या ब्रँडच्या या संस्थापिका. वेदास क्राफ्ट क्रिएशन हिची सुरुवात एक कस्टम डेकोरेशन आयटम्स विकण्यापासून झाली. आपल्या कलात्मकतेने त्यांनी ग्राहकांची मनं जिंकली आणि व्यवसायाला नवी उंची दिली. त्यांच्या या ब्रँडने केवळ डेकोरेशन पुरता सीमित न राहता संपूर्ण इव्हेंट मॅनेजमेंट सेवांपर्यंत विस्तार केला आहे.
अ, नमस्कार, मी डॉक्टर ऋचा तांदुळवाडकर, अ, प्राध्यापक आहे. मी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटला गेले अठरा वर्ष मी अ, प्राध्यापिका म्हणून काम करते आणि गेल्या सात वर्षापासून मी अ, वेदास क्राफ्ट क्रिएशन हा अ, माझा जो छंद होता त्याला मी व्यवसायात रूपांतर करून अ, व्यवसाय चालू केलेला आहे. अ, खूप पूर्वीपासून अ, पेपर फ्लावर्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स अ, बनवण्याची खूप अ, आवड होती आणि मग त्या आवडीतून आपण म्हणजे तो जो छंद होता माझा पेपर फ्लावर बनवण्याचा, तर असंच विचार करत गेले की त्या छंदाचा आपण स्वतःच व्यवसायात रूपांतर का करू नये. आणि असा विचार केल्यानंतर दोन हजार पंधरा साली मी नगरमध्ये एक खूप वेगळी कॉन्सेप्ट लॉन्च केली. अ, वेदास क्राफ्ट क्रिएशनच्या अंतर्गत आम्ही अ, पेपर फ्लावर लायब्ररी हा अतिशय वेगळा अनोखा अ, प्रयोग आम्ही नगरमध्ये केला. अ, अर्थातच कुठलीही नवीन गोष्ट करायची म्हणजे त्याच्यात खूप सारे चॅलेंजेस असतात. अ, तो, अ, ही लायब्ररी सुरू करताना, अ, पण सुरुवातीला आम्हाला खूप चॅलेंजेस म्हणण्यापेक्षा, अ, आमची कला तर खूप आवडली होती लोकांना, पण ही कॉन्सेप्ट इतकी नवीन होती नगरच्या लोकांसाठी की ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे खरंच खऱ्या अर्थाने खूप मोठं चॅलेंज होतं. अ, सुरुवात अगदी दोन क्लायंटपासून सुरू होत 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 साधारण आम्ही, अ, कोविडपर्यंत म्हणजे सात वर्ष आम्ही ती लायब्ररी चालवली. त्यावेळेला आमच्याकडे, अ, शंभरपेक्षा जास्त क्लायंट होते. पण, अ, दरम्यान कोविडच्या काळामध्ये, अ, सगळीकडेच प्रॉब्लेम्स होते, तसा प्रॉब्लेम आम्हालाही आला आणि मग त्यामुळे आम्ही थोडासा खूप छान चालू असताना लेबर प्रॉब्लेम्स किंवा बाकीचे, अ, काही मॅनपॉवर कमी पडायला लागली आणि या सगळ्यामुळे आम्ही, अ, निर्णय घेतला की छान चालत असलेली आमची ही फ्लावर लायब्ररी आम्ही तात्पुरती स्थगित करायचा निर्णय घेतला. आणि मग ते स्थगित केल्यावर काय, तर ही जी आमची कला होती त्याच्यातूनच, अ, हळूहळू लक्षात यायला लागलं की याच्यामध्ये, अ, डेकोरेशनला खूप वाव आहे. आपल्या फुलांचा उपयोग डेकोरेशनमध्ये खूप होतो. मग हळूहळू होम डेकॉर, होम डेकॉर करता करता, अ, वेगवेगळे सर्व्हिसेस आम्ही द्यायला सुरुवात केली. आणि मग असं करत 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 आमचेच क्लायंट आम्हाला सांगायला लागले की मग तुम्ही हे पण आम्हाला प्रोव्हाइड करा, तुम्ही ते पण प्रोव्हाइड करा. आणि असं करता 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 इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये वेदास क्राफ्ट क्रिएशन उतरले आणि वेदास डेकॉर या नावाने आम्ही इव्हेंट मॅनेजमेंट करायला लागलो. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचं इव्हेंट करायला लागलेले आहेत. त्यामुळे इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये स्कोप भरपूर आहे. तुमच्याकडे जर क्रिएटिव्हिटी असेल तर त्याला वाव नक्कीच आहे. नवीन उद्योजकांना किंवा नवीन तरुण उद्योजकांना या क्षेत्रात यायचं असेल आणि तुमच्याकडे थोडीशी क्रिएटिव्हिटी असेल तर तुम्हाला यामध्ये नक्की वाव आहे. पण ह्याच्यामध्ये एक चॅलेंज असा आहे की चे म्हणजे ट्रेंड्स जे आहेत ते खूप फास्ट चेंज होतात. प्रत्येक वेळी काहीतरी बाजारात नवीन येत राहतंय आणि त्याला कोपअप करणं हे खूप चॅलेंजिंग आहे. तर तुम्ही अद्ययावत राहिलं पाहिजे. जर तुम्ही अद्ययावत राहिला, तुम्ही येणाऱ्या प्रत्येक ट्रेंडचा जर स्टडी केला तर sky is the limit for this business.
Missus Rucha Tandulwadkar यांचा हा प्रवास सिद्ध करतो की कल्पकता आणि जिद्द असेल तर कोणताही व्यवसाय यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. त्यांचं यश आपल्याला नक्कीच प्रेरणा देणार आहे.